Audio Jungle. Audio Jungle.
महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊन आत्मनिर्भर होण्याचे आवाहन राज्याचे महसूल मंत्री तसेच नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री Chandrashekhar बावनकुळे यांनी Kamptee नगर परिषदेच्या वतीने आयोजित केंद्र शासन पुरस्कृत महाराष्ट्र शासन अंतर्गत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान Kamptee नगर परिषदतर्फे घेऊया एक उंच भरारी कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करताना व्यक्त केले. Kamptee Rajiv Gandhi सभागृहात शहरी उपजीविका केंद्राचे तसेच महिला बचत गटांना कर्ज वाटप आणि महिला बचत गटांना शिलाई मशीन धनादेश वाटप कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आले. यावेळी उद्योगपती अजय अग्रवाल, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय कदम, शहर भाजपा अध्यक्ष राज हडोती, राजेश खंडेलवाल, रामजी शर्मा, प्रतीक पडोळे, प्रमोद वर्णम, उपविभागीय महसूल अधिकारी सचिन गोसावी, तहसीलदार गणेश जगदाळे, मुख्य अधिकारी संदीप बोरकर, प्रदीप तांबे, माजी नगरसेविका माधुरी गजभिये, वैशाली मानवटकर, प्रशांत मानवटकर उपस्थित होते. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना पालकमंत्री Chandrashekhar Bawankule म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजातील शेवटच्या नागरिकांचा सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प केला असून त्यांच्याच माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचा राज्य सरकारचा निर्धार असून महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊन रेडीमेड गारमेंटसह विविध प्रकल्प उभारून रोजगाराचे साधन उपलब्ध करण्याचे आवाहन केले. रोजगारासाठी आपण मोठ्या प्रमाणात राज्य सरकारकडून निधी उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी यावेळी दिले. यावेळी एकशे पंचवीस महिला बचत गटातील महिलांना शिलाई मशीन, रोजगारासाठी धनादेशाचे वितरण बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
त्या काळामध्ये खऱ्या अर्थाने या शहराला सुरक्षित करायचं असेल तर आमच्या लाडक्या बहिणीची मदत लागणार आहे. जोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणी समाजाच्या प्रत्येक प्रवाहात येत नाही, तोपर्यंत आपण या शहराला समोर नेऊ शकत नाही. आणि म्हणून बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला मजबूत.
द्यायची आहे. आज आपण सव्वाशे मशीन दिला, उद्याच्या काळात आपण कांटा मशीन देणार आहोत. पण मी आता ठरवलं आहे, मी आता तांबेशी बोललो, माधुरताईशी बोललो, बोरकरशी बोललो, ज्या ज्या बहिणींना जो जो रोजगार करायचा आहे तो तो रोजगार करण्याकरता सरकारकडून जे जे लागेल ते मी आणून देण्यास तयार आहे. जे जे लागेल ते मी आणून देण्यास तयार आहे. तुम्ही एखादी चांगली योजना तयार करा. माझ्या मनात तर आहे, या Kamptee शहरामध्ये आज नुसता सॅनिटरी पॅड हा जर विचार केला, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना सॅनिटरी सॅनिटरी पॅड द्यायचे आहेत, आपल्या Kamptee शहराचा विचार केला तर जवळपास पन्नास हजाराच्या वर आमच्या बहिणी आहेत.
Audio Jungle. Audio Jungle.